नमस्कार मंडळी, कसे आहात सर्वजण? छानच असाल माझ्यासारखे मस्त. तर आज आहे नागपंचमी. तर नागपंचमीच्या तुम्हा सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. छान मस्तपैकी पुरणपोळ्या करा, खा. आणि आज हा माझा म्हणजे फर्स्टच ब्लॉग आहे. तर म्हणजे काल एक अपलोड केला मी, तो छोटासा मिनी ब्लॉग होता. तर आज मी एक लाँग व्हिडिओ आपल्या सर्वांसाठी घेऊन येणार आहे, तर पाहत राहा. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आज हा माझा पहिलाच ब्लॉग आहे, तर प्लीज म्हणजे काही चुकलं, काही म्हणजे माझ्याकडून चुकत वगैरे असेल तर मला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि दुसरं म्हणजे माझ्या चॅनलला नक्की नक्की सबस्क्राईब करा. आपल्या ह्या चॅनल म्हणजे आपला हा मराठी यूट्यूब चॅनल आहे. तर पहिला यूट्यूबवरती पहिल म्हणजे आत्ताच अकाउंट मी ओपन केलं आहे, तर मी थोडीशी नर्वस आहे, म्हणजे साहजिकच आहे, पहिल्यांदा कोणी पण होतच नर्वस. तर पण तरी पण मी माझा बेस्ट अँड बेस्ट देण्याचा नक्की प्रयत्न करेल. तर आपल्या ह्या चॅनेलवरती गावा म्हणजे आपला हा मराठीच यूट्यूब चॅनेल आहे, तर सर्व तुम्हाला गावाकडचं म्हणजे सर्व गावाकडचे राहणीमान, गावाकडचे सण वगैरे काय जे काय आहे आणि जे माझं डेली रुटीन असेल ते तुम्हाला नक्कीच पाहायला मिळेल. तर आता मी सर्व काय स सकाळची माझी कामं झालेली आहे. आज सण असल्यामुळं मी थोडीशी क्लिनिंग वगैरे केली, फरशी वगैरे साफ वगैरे केली, पुसून वगैरे घेतली, किचन पण थोडंसं आवरलं आहे. आता मुलं झोपली आहेत, तर मग आपण स्वयंपाकाला सुरुवात करूया. तर आज स्वयंपाकात माझं चालले पोरणपोळी करायची. मला एवढी काही खास जमत नाही, पण तरी पण मी ट्राय करणार आहे. पाहूया जमल तशी जमल. तुमच्याबरोबर मी नक्की शेअर करेल की असं असं आजचा अख्खा दिवस मी तुमच्याबरोबर शेअरच करणार आहे. तर संध्याकाळी आप चला स्वयंपाकाला सुरुवात करूया. तर आज एवढा एक डबा भर मी चण्याची डाळ घेतली आहे. ती घरचीच डाळ आहे आमची, तर ती थोडीशी पावडर तिला वाकेट नाही लागावं म्हणून टाकलेली. तर ती चांगली मी वॉश करून घेणार आहे, चांगली धुवून घेते नळाखाली, कारण आमचं बेसिंग थोडंसं त्या साईडला आहे आणि ट्रायपॉड मी मध्ये लावला होता. तर मग मी बेसिंग खालून डाळ धुवून आणते आणि जेवढं लागतं तेवढं पाणी त्यात ॲड केलेलं आहे मी. तर आता झाकण लावून मी डाळ शिजायला टाकते. व्हॉइस ओव्हर यासाठी करते की मंदिर आहे शेजारी, नागपंचमीमुळे तिथं साऊंड चालू आहे, त्यामुळं पूर्ण <laughs> दिवस आज चालूच असणार आहे साऊंड. तर मग व्हॉइस ओव्हरच करावं लागणार आहे मला. तर मी आता कटाच्या आमटीसाठी मसाला मसाल्याची तयारी करणार आहे. तर मग त्यासाठी मी खोबरं आणि कांदा घेतला आहे, तर तो कट करून घेणार आहे. आणि मी कट केल्यावरती मी ना पापडाची आपली जाळी असते ना त्याच्यावरतीच भाज म्हणजे भाजत असते. तर खोबरं पण मी त्यावरच भाजणार आणि कांदा पण मी त्यावर, मग पटकन होतो आणि चांगला पण भाजतो. असं जरा चुलीवरती कसं असं जरा खरपूस त्या टाईपच असं म्हणजे भाजतो. तर मग मी आता त्याच्यावरतीच भाजून घेणार आहे आणि मसाला पण काढून घेणार आहे. तर मसाल्याची तयारी करून घेते. तर मग कांदा कांदा पण पटकन भाजतो आणि चांगला पहा असा म्हणजे चांगला होतो, असा थोडासा काळा कुरकुरीत चांगला होतो. मग त्यात मी आता कटाच्या आमटीसाठी खोबरं, लसूण आणि कांदा, थोडंसं आल्याचा छोटासा तुकडा घेणार आहे. लसूण हा आमचा म्हणजे घरचाच आहे, त्यामुळं मी आपला तो फक्त असा कांड्या अशा मोकळ्या करून थोडंसं वरचं त्याचं कवर काढून तसंच टाकणार आहे. आणि त्यात नंतर मी आता कोथिंबीर पण ॲड करणार आहे. आणि ही हवरी मी भाजलेली हवरी टाकते काळ्या मसाल्यांना. तर मसाला बारीक करून घेतला, तोपर्यंत भांडी होती एवढी, म्हटलं आहेत पटकन घासून घ्यावी म्हणजे नंतर मग एवढी भांड्यांचा लोट राहणार नाही. तर मुलं पण उठली होती, त्यांची पण बडबड चालूच होती. मी त्यांच्यासोबत पण मध्ये मध्ये बोलत असते, त्यांचं पण बोलणं चालूच होतं. तर मग भांडे झाल्यावरती मग तळण्याचं म्हटलं पहिलं करून घ्यावं. तर मग हा कुरडईचा भुगा आहे, पूर्ण कुरडई नाही घेत मी, कारण भाजी वगैरे करावी लागते ना. तर मग हे भुगा कसं भाजी पण होती आणि तळून पण होतं, म्हणून मग मी कुरडईचा भुगाच घेत असते. आणि मग कुरडई वगैरे इकडं तळू तळायला सुरुवात केली आहे. म्हटलं कुरडई पापडई ते आधी तळून घेऊयात. तर मग आता कुरडईचा भुगा पण चांगला फुगतो. तर तेवढ्यात पाऊस यायला लागला खूप. तर कपडे वाळायला घातली होती सकाळी धुवून. तर मग म्हटलं तेवढी पटकन काढून घ्यावी, नाही तर सगळी भिजून जातील. पाऊस काय कधी पण येतच असतो, त्याचा काहीही भरोसाच नाही, कधी पण येतो. तर मग मी पुन्हा आले, पापडी तळायची राहिली होती, तर म्हटलं पहिलं पापडी तळून घ्यावी. मग मी तेच माझ्या मुलाला सांगत होते, पाऊस आला आहे, माझं तळायचं राहिलं आहे सारखं. आणि तो कलथा पण पडतो खाली, त्याचे शिंतोडे पण अंगावर उडत होते. तर हा हे आपण भज्यासाठी पॅटर्न केले, बॅटर करून ठेवलेलं आहे. मी कांदा भजी करणार आहे. त्यात लसूण, हळद, मीठ टाकून, जिरे ओवे टाकून तयार करून ठेवून दिलं. तर माझ्या लक्षात आलं पीठच संपले. तर मग मी पटकन गहू काढले आणि म्हटलं ग गिरण आपली घरीच आहे, त्यामुळं मग मी म्हटलं घरीच घेईन दळून. तर मग मी गहू निसले, ते तसे निसलेलेच होते, पण तरी पण थोडंसं म्हटलं त्यात काय आहे नाही पाहावं. आणि मग नंतर सगळे निवडून झाल्यावरती मी गिरणीत टाकले. तोपर्यंत गिरण चालू होती, तोपर्यंत म्हटलं कुकर पण गार झालता. मग गूळ कट केला जेवढा हवा तेवढा. तर मग म्हटलं याला कट द्यावा, डाळीला. तर मग एवढा गूळ घेऊन तर डाळीला डाळ डाळीत टाकून कट द्यायला सुरुवात केली. तर इकडे भजे पण काढून घेतले, म्हणजे कसं भजे काढीपर्यंत तिकडं डाळीला कड पण म्हणजे दोन्ही पण कामे सोबत होतील. आणि मग मी इकडे भजे पण काढत होते आणि तिकडं दोन्ही कढईचा गॅस चालूच होता. तर मी तळण्याचा शक्यतो लोखंडाच्या कढईमध्येच तळत असते तळणीचे पदार्थ वगैरे. तर इकडं हे भजे तळेस तोपर्यंत जरा डाळ थोडीशी खाली लागायच लागली होती, तर मी ती पटकन मिक्स करून घेतली. म्हटलं की लई नको करपायला, तर मग तेच करत होते मी. तर तेवढ्यामध्ये इकडं गॅस कमी करायला गेले तर तो गॅसच गेला. परत गॅस लावायला गेले तर तिकडून ते पळीच खाली पडली. पुन्हा गॅस लावला तो पुन्हा गेला. अशीच गडबड गडबड चालू होती. त्यात पार्सलवालं पण आलं. माझं एक पार्सल होतं, आता ते नेक्स्ट ब्लॉगमध्ये मी दाखवेल काय आहे तुम्हाला. मग ते पार्सल घेतलं आणि मग पुन्हा पुरण करायला सुरुवात केली. म्हटलं आता झाली होती कट देऊन डाळीला, तर मग पुरण मी आपलं असे चाळण आहे पुरणाची, त्या चाळणीमध्येच बारीक करते. होतं चांगल्यापैकी बारीक, फक्त जरा असं गरम गरम असलं ना मग चांगलं बारीक होतं. मग मी पे हे तांब्या घेते आपला एक आणि त्याने असं केलं की ते बरोबर म्हणजे एकदम बारीक होतं. काही ते मशीन पण असतं पण मी नाही ते यूज करत, माझ्याकडे हेच आहे. हे झाल्यावरती मी लगेच नैवेद्य करायला घेतले, कारण देवाला जायचं होतं ना, तर म्हटलं आपलं नैवेद्य करायला घ्यावेत. मग नैवेद्य केले मी. आता देवाला जायचं आहे नंतर आवरून बघा हे पुरण छान झाले. पण हां, पाच मी छोटे छोटेच नैवेद्य केले घरच्या घरच्या देवांसाठी. आणि तिकडं आम्हाला देवाला जायचं होतं ना मंदिरामध्ये, तर तिकडं पण जाण्यासाठी छोटे छोटेसे नैवेद्य केले, ते भाजून घेतले पटकन, कारण खूप उशीर झाला होता. घाई होती, लगेच नैवेद्याचं ताट पण तयार केलं मी. आणि मग म्हटलं देवाला जावं लागेल, तर मग देवा देवाला गेलो आम्ही, देवावरून आले आणि पोरणपोळी करायला ह्या शेजारच्या आमच्या ताई त्यांना मी बोलवलं, कारण मला पोरणपोळी सर्व येतं पण लाटता येत नाही. तर मग मी त्यांना बोलवलं, त्या बिचाऱ्या येतात नेहमी, बोलवत असते मी त्यांना. तर मग त्या छान पोरणपोळी बनवतात, त्यां त्यांनीच मला बनवून दिली पोरणपोळी. तर जेवण झालं, स्वयंपाक छान होता, मी सर्व जेवलो. आता एंड करते. उद्या एक नेक्स्ट पार्टी देवापसला, कारण व्हिडिओ खूप मोठा झाला असता. छान आहे तिथं आम्ही फुगड्या वगैरे खेळलो ते तुम्हाला दाखव. माझी मुलं हाय करतात, म्हणतात लाईक करा, सबस्क्राईब करा जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर. आणि गुड नाईट, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, लवकरच भेटूया. उद्या येईल तुम्हाला एक सेकंड पार्ट याचा, हा पण पहा आणि.